प्लॉटमध्ये मल्टीप्लायर असतं तर याच्यापेक्षा आणखी सुंदर असतात. त्याच्यानंतर किती दिवसांनी आपल्याला आपण सुरू केला होता प्लॉट लागवड झाल्यावर?
हां. तो जवळपास वीस पंचवीस दिवस झाले होते त्याला लावून.
ओके. म्हणजे बीज प्रक्रियेला वगैरे आपल्याला वापरता आलं नव्हतं.
हां.
हं, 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 हं.
आता हे बघ, फुटवे बी बघा आता.
क्या बात है!
काय बावीस बावीस कांडे आहेत याला. <chuckles>
बापरे! आणि एकंदरीत दुसऱ्या याला किती असतात असं जर अ, रेग्युलर आपण केलेलं असेल तर?
त्याले जर समजा नाही औषधी जर दिले तर चार कांदे एका कांद्याला पडतात, पण याला आहे का नाही बारा, सोळा, वीस, बावीस पर्यंत पडेल.
बापरे! म्हणजे तेवढं उत्पादन वाढलं आपलं ना?
हां. म्हणजे एक गोंडा वाढला म्हणजे समजा पन्नास ग्रॅमचा भरते का वीस ग्रॅमचा समजा, तेवढं ते वाढलं.
ओके. बरोबर.
<chuckles>
बरोबर, बरोबर, बरोबर. हे खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी. अतिशय छान.
आता इच्छा तर बघा.
एक
याचे गोट बी नाही मोजू शकत आपण, म्हणजे टांक्या बी मोजतात ना त्याच्या इतक्या टाक्या एका याला.
<laughs> एवढा प्लॉट भरून गेलाय तो.
हं, म्हणजे आता
ओके. बाकीच्या शेत बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगणार? त्यांनी वापरावं का गावातील शेतकऱ्यांनी?
सर मी दोघा तिघांना म्हटलं, पण दोघा तिघांना जसं आता मी समजा ऑनलाईनच एकदाच बघितला. हां, माझा भरोसा बसला.
हां.
लोकाला कसं माहिती आहे का, लोकाला वाटते की भरोसा नाही, हे फेक आहे, असं आहे, तसं आहे. केल्याशिवाय नाही अनुभव येत ना.
हां, अगोदर करावा लागतो तो. ते
मग भरोसा पण करणार ते आता समजा आपण दुकानातून औषधी घेतली, ते बा थोडे काय गॅरंटी घेते बा हे टॉनिक आहे.
काहीच नाही.
ते मला.
तो तो म्हणतो पुढच्या वेळेस बदलून बदलून न्या आता. रिझल्ट नाही आला तर. <laughs> चालतंय? ठीक आहे सर. ओके. छान वाटलं.
हां, ठीक.
आणखी काही तुमचे काही व्हिडिओ वगैरे पाठवता आले तर पाठवा मला. हं.
ठीक आहे sir.
Okay, okay. Thank you, thank you, thank you. चलो. हं.
धन्यवाद.
ओके.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.